आपण पाहत आहात लक्षवेध News Network. अचूक वेळ, अचूक बातमी.
दादा, मला सांगा, कशाचा कार्यक्रम आहे हा?
की काय झालंय, आमचं मनोजदादा जरांगे पाटील 13 ते 14 महिने झालं, त्या 14 महिन्यात 6 वेळा उपोषणाला बसले आणि तरीसुद्धा ह्या सरकारमधल्या नेत्यांना किंवा आमच्या मराठा विरोधी लोकांना जाग येईना झाली आहे. आम्हाला आरक्षण त्यांनी दिलेलंच नाही आणि आम्ही फक्त गरजवंत मराठा आरक्षणासाठी अनेक पर्याय करत आहोत. मग त्याच्यासाठी काय झालं की आमचं टरबूज म्हणून एक आहेत, त्यांच्या जवळच्याच पाहुण्यांना मी विचारलं ह्यांना की काय करावं लागेल आम्हाला, जर आरक्षण मिळण्यासाठी काय करावं लागेल. मग हे काका म्हणले, तू एक काम कर की एक पिंडदान कर, त्रिपिंडी श्राद्ध घाल ह्या लोकांचं, त्यांचा आत्मा लई येड्यागत व्हायला लागलाय, ती फक्त तुमच्या विरोधात मग कुठल्या जातीची, ह्या जातीची, त्या जातीची माणसं बसवावं लागले, त्यांना शांत करावं लागेल, मग ती माणसं बसायची बंद होतील आमच्या विरोधात, जिथं आमचं उपोषण चालू आहे तिथंच जाऊन उपोषणाला बसायचं. अशा पद्धतीचं ती त्यांच्या डोक्यात ती पिसाळलेली करायला लागली, ती ती त्यांना शांत करण्यासाठी तुला एक काम करावं लागेल की त्रिपिंडी श्राद्ध घालावं लागेल. आणि मग अशा पद्धतीनं मग म्हणलं त्यांना खर्च किती येईल, त्यांनी मला सांगितलं 30,000 रुपये. मी अर्धा एकर जमीन विकली, पण म्हणलं मराठ्यांना आरक्षणच मिळालं पाहिजे, आमच्या पुढच्या पिढीला म्हणजे त्याचा फायदा व्हावा म्हणून हाय ही अर्धा एकर विकून टाकली आणि ही त्रिपिंडी श्राद्ध घालायला लागलोय, ह्यांची भरती करायला लागलोय आता.
माझ्याकडं सकल मराठ्यांचं असणारं दुःख घेऊन हे आल्यानंतर म्हटलं, बाबा हो, तुमचं जर का हे सर्व नीट करायचं असेल, मराठा आरक्षण सुरळीला लागायचं असेल, आज 7वा दिवस मनोज दादांचा आहे, तर तुम्हाला त्रिपिंडी श्राद्ध हा असणारा पितृ पक्ष पंधरवडा चालू आहे आणि त्यामध्ये जर ते केलं तर कदाचित त्याचं तुम्हाला मराठ्यांना चांगल्या प्रकारचं फळ मिळेल. अशा प्रकारचं फडणवीस साहेबांच्या असणाऱ्या जवळचा म्हणून माझ्याकडे हे लोक आलते आणि त्यांना हे कार्यक्रम करण्याचं सांगितलं. त्यानुसार हे असणारं त्रिपिंडी श्राद्ध म्हणजे हे सरकार तिघ जणाचं आहे, महत्वाचे ते सत्तेत आहे आणि जे सत्तेच्या बाहेर आहेत ते सुद्धा आमचे नाहीत बरं का, ते सुद्धा निश्चित मराठ्यांचे विरोधक आहेत आणि मराठा म्हणून घेणारे आहेत. आजपर्यंत मराठ्यांच्या जीवावर राजकारण करणारे सुद्धा आहेत. म्हणून मी त्यांना सांगितलं, त्रिपिंडी श्राद्ध पितृ पंधरवाड्यात करा, त्यांची शांती करा त्यांच्या आत्म्याची, त्याच्याशिवाय मराठ्यांना आरक्षण भेटणार नाही. त्यानुसार हे भोसले दादा आज त्रिपिंडी श्राद्ध करत आहेत. 30,000 रुपये नकद मिळाले.
कुंकू घ्या, हळदी घ्या,
ठेवा लागलोय.
हळदी कुंकू लावा.
सगळं तुमचं ऐकायचं नाही.
तुम्ही एका एका असणाऱ्या पिंडाला हळदी आणि कुंकू लावायचं. पहिल्यांदा हळद. ही हळद म्हणजे मराठ्यांच्या असणाऱ्या दुःखाची, मराठ्यांवर झालेल्या अत्याचाराची आणि आमच्या आया बहिणीवर 29 सप्टेंबर 23 मध्ये झालेल्या लाठी हल्ल्याची ही हळद आहे. ही आमच्या जखमेवरली हळद आम्ही आज पहिल्यांदाच मराठा आरक्षणासाठी लावत आहे. आणि हे कुंकू आहे, हे आमच्या माता बहिणीचे. अनेक मराठ्यांनी आत्महत्या केल्या, अनेक असणाऱ्या आईचं लेकरू गेलं, अनेक जणांच्या आमच्या बहिणीच्या डोक्यावरलं कुंकू गेलं आणि त्याचं प्रतीक म्हणून आज आम्ही कुंकू वापरतोय. अशा प्रकारचं भोसले लावलं का तुम्ही? कुंकू लावलं? हा, ठीक आहे. आता गुलाल लावा, गुलाल. तर हा जो गुलाल आहे, अनेक जणांनी ह्या मराठ्यांच्या आरक्षणासाठी आपल्या जीवनावर गुलाल उधळला, अनेक जणांनी आत्महत्या केल्या. त्याचा हा असणारा गुलाल आज ह्या पिंडदानामध्ये लावत आहे. कारण का ह्या गुलालाचा ज्यांनी अपमान केला त्याला आयुष्यात कधी गुलाल लावायला मिळणार नाही. ही मराठ्यांचा तळतळाट लागावा ह्यासाठी हा पिंडदानाचा कार्यक्रम आपण ठेवलेला आहे. तर असा गुलाल लावला, फुलं लावा, बुक्का लावा, बुक्का. वा छान, मला वाटलं नव्हतंच. अहो अनेक जण लढले, अनेक जण झगडले, जीवनाचं कोळसं झालं आणि त्या कोळशाची राख, त्याचा बुक्का, अबीर गुलाल उधळत रंग, नातागळी नाचते माझ्या सखा पांडुरंग, तशा प्रकारचा हा अबीर आणि गुलाल आम्ही मराठ्यांनी आज अंगाला लावलेला आहे. कारण का आमच्या जीवनाची आणि जगण्याची शाश्वतीच सध्याला ह्या सरकारच्या पुढं राहिलेली नाही आणि म्हणून हा अबीर गुलाल आम्ही लावताय. हा फुले लावा, आम्ही ते फुल वापरतोय. अरे आमच्या जीवनाचं सुद्धा मराठ्यांच्या तुम्ही काहीतरी सार्थक करा, आमच्या आमचे म्हणून आमचं आरक्षण तुम्ही छेडू नका, ह्यासाठी आम्ही त्यांच्यासाठी फुल वाहत आहे. चला तांदूळ ठेवतोय पितृदानासाठी. भोसले काका आमच्याकडे आलते, ते म्हटले हे जे पितृ दोष आहे तो कसा जाईल, तर त्यासाठी मी त्यांना सांगितलं होतं की आमचे दोन मराठीचे आहेत, एक असणारा ब्राह्मणाचा आहे, पण राज्य ब्राह्मणाचं आणि दोन गधे असं असणारं हे सरकार आहे आणि ह्यांची पापले, त्याचं जे का पाप आहे त्याच्यासाठी निर्मूलन व्हावं म्हणून ह्या असणारा त्यांचा असणारं भ्रष्टाचाराचा, त्यांच्या पापाचं असणारं मांडणं त्यांचं असणारं आज सांगताय. अनेक शेतकरी आत्महत्या केल्या, अनेक मराठा युवकांनी आत्महत्या केल्या आणि कर्जबाजारी झाले. मराठ्यांचं आरक्षण देतो म्हणून वाशीमध्ये बोलवलं त्यानं आणि अनेक वेळेस छत्रपती शिवाजी महाराजांचा नाव घेऊन, शपथ घेऊन त्या माणसानं मराठ्यांची फसवणूक केली. अशा सगळ्यांचे जे का दोष आहेत ते दोष निर्मूलनासाठी आपण त्रिपिंडी श्राद्ध घातल्याशिवाय त्यांच्या जीवनाला, आत्म्याला समाधान लागणार नाही. म्हणून हा त्रिपिंडी श्राद्ध आणि त्यांच्या पापाचा घडा भरपूर मोठा आहे, पण वेळ कमी आहे. कार्यक्रम आपणाला थोड्या वेळातच करायचा आहे. त्यासाठी त्यांचं असणारं जे काय पाप आहे ते शालन व्हावं आणि मराठ्यांना आरक्षण त्यांना देण्याची सद्बुद्धी यावी, ह्यासाठीच त्यांचं पाप शालन आणि मराठा आरक्षण ह्यासाठी हा असणारा विधी आहे. महाराष्ट्रातील मराठ्यांना वेठीस धरतो. आज किती तर वर्ष हा लढा आहे. हा लढ्यामध्ये तो मराठ्यांना आरक्षण देतो म्हणतोय, 10 वर्ष झालं, परंतु काय आरक्षण देतो तर कोर्टात घेतो, आरक्षण देतो तर एबीसी मध्ये नेतो, जे मिळणारच नाही. म्हणजे हे कायमच असणारं गाजर मराठा बांधवांना दाखवलं जातं. त्याचं असणारं पाप महाराष्ट्रात वाढलेलं आहे आणि हे पाप संपायचं जर असेल तर ह्यांचा पितृदोष ह्या पितृपंधरवड्यामध्ये घातल्याशिवाय चालणार नाही. आणि जर का ह्या पितृदोषामध्ये त्यांचं जर का सरकार गेलं नाही, त्यांनी आम्हाला आरक्षण दिलं नाही, तर पुढच्या असणाऱ्या दीपावलीच्या नंतरचं लाडू तुम्हाला गोड लागतेल, परंतु त्यानंतरचं लाडू गोड लागणार नाही तर, कारण का हे काय आरक्षण नाही दिलं तर. आणि पुन्हा मी येईल आणि पुन्हा यांचं तोंड सुद्धा महाराष्ट्रातील जनता बघेल असं वाटत नाही. ह्यासाठी हा पितृपंधरवड्यामधील त्रिपिंडी श्राद्धाचा कार्यक्रम चालू आहे. आता हे भात घ्या आणि तो असणारा त्या तिन्ही ह्याच्यावर ठेवा.
गोळा करून ठेवा.
ठेवा ना, कसा गोळा करून ठेवा, मोदक करा, तुम्हाला जसं जमतं तसं.
ही आमच्या विरोधात असणाऱ्या, मराठ्यांच्या विरोधात असणाऱ्या
छान छान छान.
ह्याच्यासाठी हा दिलेला गोळा आहे.
बर.
आणि मग त्यांना कोणाला शब्द दिला असेल, विधानसभेत आमदार करतो, इकडं महामंडळ देतो, ते देतो, ते देतो,
हो, नारायण राणे साहेब आहेत, आमचे राजेंद्र राऊत आहेत, लाड आहेत, लाड आहेत, हक्के आहेत,
ते जे आमच्या विरोधात भुंकणारे आहेत त्यांच्यासाठी हे दुसरा.
हाके आहेत, राजेंद्र राऊत आहेत, नारायण राणे आहेत, प्रसाद लाड आहे, दरेकर आहे, असे नाना विविध लक्ष्मण हाके आहे, वाघमारे आहे. अरे बाबा हो, तुमचा आमचा संबंध नसताना सुद्धा आमच्या असणाऱ्यामध्ये येण्याची ह्यांची जी काय उगच खडबूड आहे, भुजबळ साहेब आहेत, तर ह्या सगळ्यांचा असणारा पिंडदान ह्यामध्ये उरकलं जातंय की तुम्ही मराठ्यांच्या आरक्षणामध्ये येऊ नका, आम्ही तुमची काय भाकर खात नाही, तुम्ही आम्हाला आमची भाकर खाऊ द्या, एवढंच आमचं त्यांना म्हणणं आहे यातून. आणि त्यांनी पाणी द्या, पहिलं डोळ्याला लावावं, त्याच्यावर वता आणि डोळ्याला लावा. हे जे डोळ्याला लावलेलं पाणी आहे ना, हे पाणी महाराष्ट्रातील माता बहिणीच्या डोळ्यामधून आपल्या मुलाला मारहाण झाली, लागलं, आतमध्ये टाकला, अनेक गोष्टीचा त्रास झाला, अनेकांनी आत्महत्या केल्या मराठा म्हणून, आरक्षण मिळत नाही म्हणून आत्महत्या केल्या, अशा सगळ्यांच्या डोळ्यातील अश्रू ह्या ठिकाणी डोळ्याला लावले गेलेले आहेत आणि ते असणारा त्याचं प्रतीक आम्ही आज मानतोय. असा असणारा आजचा हा त्रिपिंडी श्राद्धाचा कार्यक्रम चालू आहे. तांदूळ तांदूळ राहिले, तांदूळ राहिले, हा पाणी ओवाळा. हा, फुलं वाहा, हा, आणि बाकीच्यांनी पण वाहा, बाकीच्यांनी सुद्धा फुले वाहा त्यांना. आणि संकल्प भैरू भोसले आता करणार आहेत की ह्या संकल्पनामध्ये त्यांनी मराठ्यांना आरक्षण मिळावं, काय मग त्यांच्या मनात काय आहे हा संकल्प करायचा असतो त्रिपिंडी श्राद्ध घातल्यानंतर, की जेणेकरून ह्याचं फलश्रुती तुम्हाला मिळावी ह्यासाठी हा संकल्प आहे. ज्यानं त्यानं परत फुल टाका. संकल्प ह्याने केल्यानंतर दर्शन घेऊन दक्षिणा न देता जाऊ नका. सगळ्यांनी आमच्या ताटामध्ये दक्षिणा टाका, आमचा धंदाच तो आहे. आपला आपला संकल्प काय होता ह्या पिंडदानामध्ये, त्रिपिंडीमध्ये, तो आज तुम्ही आमच्या मराठा बांधवांना महाराष्ट्रातील सांगावा.
तर महाराष्ट्रातील चालू सरकारमधल्या सर्व मंत्र्यांना, उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री ह्यांना सगळ्यांना अगदी सद्बुद्धी देवो की आमच्या मराठ्यांना विरोध करू नका, आमच्या मराठ्यांना फक्त आरक्षण मिळू द्या.
कुणाला 70 कोटीचा घोटाळा करायचा असेल त्यांनी करू द्या, नाहीतर कुणाला काय करायचं असेल त्याचं आम्हाला काय घेणं देणं नाही. ही निवडून येऊ द्या, ती निवडून येऊ द्या, त्याचं पण आम्हाला काय घेणं देणं नाही. आम्ही ह्याला पाडणार त्याला पाडणार त्याचं पण आम्हाला काय घेणं देणं नाही. म्हणून आमचे मनोजदादा तिथं जे उपोषणाला बसलेत, तुम्ही आमच्यावर आत्तापर्यंत आरोप केले की हे आम्हाला पाडणार म्हणजे निवडून आणणार कोणाला. आम्ही कोणाला निवडून आणणार असं म्हणलो नाही, फक्त आमची भाषा आहे, आम्हाला आरक्षण न देणाऱ्या लोकांना आम्ही पाडणार अशी आमची भाषा आहे. आणि आम्हाला कुणाचं घेणं देणं नाही, आम्हाला कुणाचा पुळका नाही, कुठल्या पक्षाचा पुळका नाही. काय तुमच्या तुम्ही तिकडे हळद खेळा जावा, सगळे मिळून आम्हाला आरक्षण द्या, एवढीच सगळ्या पुढं मी साथ घालतोय. आणि जर कुणाचा असा गैरसमज असेल की आम्ही मराठे फक्त ह्याच पक्षाच्या विरोधात आहे, त्याच पक्षाच्या विरोधात आहे, टरबुजाच्याच विरोधात आहे, टरबुजानं आरक्षण देऊ द्या, आम्ही त्या टरबुजाला बी खांद्यावर घेऊ, आम्हाला काय बाकीचं घेणं देणं नाही. त्यांनी कितीही पण भ्रष्टाचार करू द्या, कितीही पण ईडी मागं लावू द्या, कितीही पण लोकांना जेलमध्ये आत घालू द्या, जवळजवळ आमचे 140 आमदार सगळेच घातले तरी चालतील, आम्हाला ते 140 आमदारांना सुद्धा काही घेणं देणं नाही. फक्त आमच्या गरजवंत मराठ्याला आरक्षण द्या आणि आमच्या लेकराबाळांना शाळा शिकू द्या. अहो दोन पोरं माझी ह्याला शाळेला घालताना काय आम्हाला परिस्थिती झाली आहे की जमीन एकाची पाळी आली, जमीन एकाचं जर लागलो तर घ्यायला कोण नाही, कारण घेणाऱ्याकडे पैसे नाही, अशी कंडिशन आहे. 5 वाजेपर्यंत जर नाही पैसे भरले तर डबल पैसे भरावे लागतील, अशा प्रकारची कॉलेज म्हणते. आणि म्हणून आम्हाला गरजवंत मराठ्याला आमच्या मुलाबाळांना शाळा शिकण्यासाठी म्हणून आम्हाला आरक्षण पाहिजे. आम्हाला कुणाचं आरक्षण वरबडून घ्यायचं नाही, आम्ही घेणार पण नाही. आमचं जे आहे ते हक्काचं आरक्षण संविधानात दिलेलं, आमच्या कुणबीला कुणबी म्हणून दिलेलं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं आरक्षण आम्हाला पाहिजे. आणि ते आमच्या झाकून ठेवलेल्या जी नोंदी आहेत त्या ते आम्हाला शोध घेण्यासाठी पुन्हा अजून आम्हाला वेळ पाहिजे. आणि आमच्या गरजवंत मराठ्यांना हे आरक्षण मिळावं म्हणून अशा प्रकारचा आम्ही ह्या आमच्या मराठा विरोधी असणाऱ्या कुणी टरबुजानं उभा केलेल्या अनेक राजकीय लोकांना आम्ही हे त्यांचा आत्मा शांत व्हावा, आमच्या विरोधात कोण कोण बसले त्यांचा आत्मा शांत व्हावा अशा प्रकारचं आम्ही संकल्प करतोय. आणि आमचं पिंडदान करून आम्हाला आरक्षण मिळावं अशी आम्ही त्या पित्राकडे ह्या पित्राकडे मराठ्यांच्या पित्राकडे आम्ही अशा प्रकारची विनंती करतोय.
महाराष्ट्र शासनाचे काय करा, त्याला संकल्प झाला यांचा. दक्षिणा महत्वाचा विषय असतो आमचा. दक्षिणा दिला तर ब्राह्मण गोड. हा, मग आमचा असणारा दक्षिणा द्या आणि पाय पडा.
चला ठीक आहे. जानव्याचा तिढा आहे ना, जानव्याचा तिढा, हा मराठा आरक्षणाचा तिढा आज ब्राह्मणाच्या रूपामध्ये मी आज दाखवलंय की जानव्याचाच तिढा आहे मराठा आरक्षणासाठी.
हो, इकडे बाजूला टाका मासा, इकडे बाजूला टाका. हा हा.
कोणी ह्यांनी न्यायचं नसतं, आम्ही न्यायचं.
टरबूज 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 खा, टरबूज खा, टरबूज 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 इकडलं खा, इकडलं थांबा थांबा, दुसरं देतो.
जाऊ द्या, अहो झालं, बाद झालं, बाद झालं.
तुमचा आत्मा शांत करणार.
शिवला कुत्र्यानं का कावला
टरबूज हो का, घ्या टरबूज, घ्या टरबूज, खावा टरबूज.
आहे.
हो का, तुम्ही उपोषणाला बसलेल्याला द्या, त्यांना आमच्या विरोधात बसलेल्या द्या. या या या,
भोसले, बाद झालं. आज तुमचा असणारा कावळा भेटला नसला तरी, कावळा भेटला नसला तरी हे पितृरूपी कुत्रे यांना आज असणार निवद शिवला गेलेला आहे.
खावा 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 खावा. ये यो यो यो
त्यामुळं असं आम्ही अंदाज काढू शकतो की ह्या 2 दिवसामध्ये चांगला निर्णय घेऊन मराठ्यांना आरक्षण हे पितृ देतील अशी आपण संकल्प करू.
यो यो यो
आणि आता आमचा कार्यक्रम संपला.
खातो तू कुत्रे. घ्या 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 आणि शांत व्हा, शांत व्हा. आमच्या मराठा विरोधातल्या पित्रांनो शांत व्हा आणि आम्हाला आरक्षण मिळू द्या 50%च्या आत OBC मधून. जय पितृदेवा. भावासारखा
भवानी! एक मराठा, मराठ्यांना आरक्षण,
मिळालंच पाहिजे,
मराठ्यांना 50%च्या आत OBC मधून आरक्षण.
मिळालंच पाहिजे.
तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ जय शिवराय,
तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ जय शिवराय,
एक मराठा.
लाख मराठा.
आजच आपल्या लक्षवेध न्यूज नेटवर्क या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.